झणझणीत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने usal rassa bhaji कशी करायची ते बघणार आहोत. इथं मी स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ इथं शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत अशी usal rassa bhaji कशी करायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं 1 वाटी म्हणजे पाव किलो उसळ, रेडीमेड जी उसळ मिळते तीच उसळ घेतलेली आहे. तर कढईमध्ये उसळ टाकायचे, गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. अगदी अर्धा चमचाला पण कमी मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. तेल टाकून एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहे, जेणेकरून उसळ जी आहे ते चवीला छान लागते आणि लवकर शिजली जाते. तर उसळ भाजून झालेली आहे, आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये मी इथं 25 ग्रॅम म्हणजे उभे पातळ खोबऱ्याचे काप घेतलेले, साधारणतः 5 ते 6 उभे पातळ काप घेतलेले आहेत खोबऱ्याचे. याचा पण कलर चेंज झालेला आहे, हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत उभे पातळ चिरून. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर कांदा पण भाजून झालेला आहे, हे पण आपलं प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला थंड करून घेऊया. तर या ठिकाणी मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, म्हणजे 1 वाटी कोथिंबीर आहे. कोथिंबीरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण भाजून घेतलेला कांदा आणि खोबरं घेणार आहोत आणि एकदम जाडसर असं वाटायचं आहे, पूर्णपणे आपल्याला बारीक पेस्ट करायची नाही आहे. तर थोडंसं जाडसर मी इथं वाटून घेतलेलं आहे, तर हे साईडला ठेवूया. तर फोडणीसाठी मी इथं कढई ठेवली आहे, गॅस लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. 2 मोठ्या चमच्याने तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की जिरे टाकायचे आहेत. त्याच्यामध्येच मी इथं लाल मिरची घेतली आहे, तुम्हाला हवा असेल तर बेडगी मिरचीचा वापर करू शकता. एक टोमॅटो चॉपरला चॉप करून घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, टोमॅटो नाही टाकला तरीही चालेल. त्याच्यानंतर ना बारीक केलेला मसाला टाकूया आणि याला एक 2 मिनटं तरी परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यामधला जो कच्चापण असतो तो जाईल. एक 2 मिनटं फक्त परतून घेऊया. तर या ठिकाणी मसाला आपला परतून झालेला आहे. याच्यामध्येच मी काळं तिखट टाकत आहे चवीनुसार, चिमूटभर, अगदी चिमूटभर हळद टाकलेली आहे. गरम मसाला टाकते 1 चमचा, तुम्हाला हवा असेल तर किचन किंग मसाल्याचा पण वापर करू शकता. 1 चमचा मीठ टाकलेला आहे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अजून एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही आणि मसाला व्यवस्थित परतून होत नाही आहे. मसाला परतून झालेला आहे. मी टोटल इथं 2 ग्लास गरम पाण्याचा वापर करणार आहे. त्यातलं थोडंसं पाणी टाकलेलं आहे. याच्यावर प्लेट झाकूया आणि हा मसाला एखादा मिनिटभर आपण लो फ्लेमवरती शिजवून घेतलेला आहे, जेणेकरून मसाला छान असा शिजला जातो आणि तर्री येते. मसाला शिजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जी उसळ घेतलेली आहे ती टाकूया. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा पण वापर करू शकता, पण एकदा अशा प्रकारे वाटण करून रस्सा भाजी ट्राय करून बघा, खूप छान लागते टेस्टला. तर राहिलेलं पण पाणी टाकूया. मेन म्हणजे तर्रीसाठी आपल्याला इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर लो फ्लेमवरती आपण एक 7 ते 8 मिनटं ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर मी इथं बारीक गॅस करून 7 ते 8 मिनटं भाजी शिजवून घेतली आहे. तर आपली उसळ शिजली गेलेली आहे, गॅस बंद केलेला आहे. त्याच्यावरती टाकण्यासाठी मी इथं चवीसाठी कस्तुरी मेथी घेतलेली आहे 2 चमचे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण याच्याने टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी याचा वापर केलेला आहे. तर याच्यावरती टाकून घेऊया. अशा प्रकारे अगदी झटपट आणि झणझणीत अशी आपली usal rassa bhaji तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.